ईव्हीएम हटाओ देश बचाओ का आह्वान करते हुए महाराष्ट्र के सातारा जिला के कालेवाड़ी गांव के ग्राम पंचायत ने जब चुनाव होंगे तब हम ईवीएम मशीन का वोट नहीं डालेंगे, ऐसा फैसला किया है। देश में ईव्हीएम मशीन के खिलाफ निर्णय लेने वाला पहिया गांव कोलेवाड़ी आगे है। कोलेवाड़ी गांव के ग्राम पंचायत ने गांव के सभी लोगों को ग्राम पंचायत बुलाकर ईव्हीएम मशीन पर वोट न डालने का फैसला किया है। अब सुनते हैं कोलेवाड़ी गांव के लोगों का ईव्हीएम मशीन के बारे में क्या कहना है।
काय सांगाल, तुमच्या कोळेवाडी गावाकडनं ईव्हीएम विरोधात ठराव करण्यात आले?
आता या ठिकाणी कोळेवाडी ग्रामस्थांनी जो ठराव केलेला आहे तो कशा का केलेला आहे की त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं, कारण ह्या मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही. कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्याच्यावर शिक्का बरोबर त्यांचा माहीत आहे की आपण मतदान ह्याला गेलो. परंतु ह्याच्यामध्ये EVM मशीनमध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की नाही हे ना शंकास्पद वाटते. म्हणजे सर्वसामान्य ग्रामस्थांना किंवा अशिक्षित लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटतं की बाबा आमचं बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही. तर बॅलेट पेपरवर कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपलं मतदान हे अमक्याच माणसाला आपण 100% केलेलं आहे हे त्याला खात्री होती. त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढे बॅलेट पेपर शासनानं आपलं काय करावं की सर्वांचं मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून पुढचे मतदान घ्यावी अशी सर्वांची इच्छा आहे. आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केलेला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे.
काय सांगाल, ईव्हीएम वरती जर मतदान राबवण्यास शासनानं जर तुम्हाला परवानगी दिली नाही तर तुमची भूमिका काय राहील?
आम्ही त्या निवडणुकावरच बहिष्कार टाकू.
आणि होते
बॅलेट पेपरवर व्हाव्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला तुम्हाला अडचण आहे याचं काय काय कारण नाही. काय तुमचा बॅलेटवर विश्वास नाही का?
ओके. काय सांगाल, पहिल्यांदा तुम्ही ठराव केलेला आहे ईव्हीएम हटावचा?
हा, कोळेवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये कोळेवाडी गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने एक ठराव घेतलेला आहे की EVM वरती आम्हाला मतदान नको, आम्हाला बॅलेट पेपरवरतीच मतदान हवं आहे. का तर याचं कारण असं आहे की इलेक्ट्रॉनिक्सवरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे. मग सरकार का घाबरते की त्यांनी फक्त फक्त बॅलेट पेपरवरती पण मतदान घेतलं पाहिजे. आणि कोळेवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे, नाहीतर कोण मतदान करणार नाही.